नमस्कार, Anisha's Recipe Marathi मध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांसाठी Mawa Modak करणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, अगदी इझिली झटपट मार्केट स्टाईल मोदक तयार होतात. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहे. त्यामध्ये मी इथे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. ते 200 ग्रॅम पनीर कट करून आपण त्याचे छोटे छोटे पीस करून मिक्सरमध्ये टाकणार आहोत. रेडीमेड पनीर घेतलेलं आहे, तुम्ही घरीसुद्धा पनीर बनवू शकता. आता हे पनीरचे पीसेस आपण कट करून टाकणार आहोत. त्यानंतर 1 कप आपण मिल्क पावडर घेतलेला आहे. अर्धा कप मी इथे पिठी साखर घेतलेली आहे, तुम्ही डायरेक्ट साखर यामध्ये ॲड केली तरी चालेल. त्यानंतर 1/4 कप आपण यामध्ये काजू टाकलेले आहेत आणि अर्धा कप आपण यामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध हे गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर हे आपण एकदम बारीक याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यानंतर पॅनमध्ये आपण 2 चमचे तूप आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे. तूपसुद्धा तुम्ही कुठलंही घेऊ शकता, गाईचं किंवा म्हशीचं. हे आपलं म्हशीचं घरचं तूप आहे. हे आपण पॅनमध्ये मेल्ट करून घेतल्यानंतर त्यामध्ये मिक्सरमधून तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट यामध्ये टाकायची आणि व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती सतत मिक्स करत राहायचं आहे, कारण मिश्रण हे खाली लागलेलं नाही पाहिजे अजिबात. असं मिक्स करत राहिल्यानंतर तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर ते थिक व्हायला स्टार्ट होतं. आता आपण असंच मिक्स करत मी इथे 10 ते 15 मिनटं याला मिक्स करत तुम्ही बघू शकता इतपत असं थिक झालेलं आहे. आता एवढं थिक झालं याचा अर्थ ते परफेक्ट असं झालेलं आहे. गॅस ऑफ करायचा आणि हे मिश्रण आहे ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार इलायची पावडर किंवा जायफळ दोन्हीपैकी काही ॲड करू शकता. मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा इलायची पावडर यामध्ये छान अशी बारीक करून ॲड केलेली आहे. ती व्यवस्थित अशी मिक्स करायची. मिश्रण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं. त्यानंतर आपण याचे मोदक करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे मोदक मोल्ड घेतलेला आहे. त्यामध्ये जे मिश्रण आहे ते डायरेक्टली ॲड करायचं. मोदक मोल्डला ऑलरेडी ग्रीस करून घ्यायची काहीच गरज नाही आहे, कारण मिश्रण आपलं एवढं सॉफ्ट असतं की ते इझिली त्याचा मोदक आहे तो मोदक मोल्डमध्ये होतो. व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि छान असं मिश्रण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट होतं. मोदक अगदी तोंडात टाकताच विरघळतात, एवढे सुंदर मोदक होतात. तुम्हाला असं वाटणार देखील नाही की यामध्ये पनीर ॲड केलेलं आहे. आणि आता आपण मोदक मोल्ड ओपन करूयात आणि तुम्ही बघू शकता मस्त असं कळ्या मोदकांना पडलेल्या आहेत. खूप सुंदर मोदक होतात. तुम्ही नक्की एकदा आता अनंत चतुर्थीनिमित्त हे मोदक ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट मोदक होतात.
सेम मार्केट स्टाईल मोदक आपले रेडी आहेत. हे बघा, अशाच प्रकारे मी आता सगळे मोदक करून घेणार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा एकदा भेटूयात. आजचा शेवटचा दिवस आहे, अनंत चतुर्थी आहे, त्यानिमित्त आपण हे मोदक केलेले आहेत. तर Ganpati Bappa Morya. Thank you.